मित्रांनो, आपल्यासोबत आहेत आपला सगळ्यांचा लाडका सातारचा लकी, लकी बैलाचे मालक श्याम आष्टेकर आबा. तर त्यांच्या दावणीला ही गाय आहे. गाय एकदम बघताय तुम्ही, धष्टपुष्ट आणि शरीर तिचं एकदम मोठं आहे. तर आज तिचं वैशिष्ट्य काय आहे गायचं, काय कसं काय, आपण आबांच्या कुठनं जाणून घेऊया. आबा, काय सांगचाल हो, ही गोठ्यात तुम्ही गाय ठेवली आहे?
नमस्कार. गाय काय आता तीन इथं झालं आपल्याकडे, आता चौथ्यांदा गाय गाभण आहे.
हा.
गाय बी आली की 14-15 लिटर दोन वेळेस दूध देते.
हा.
आणि दूध एकदम क्वालिटीचं येतं. आमची दोन मुलं पहिलवान आहेत, त्यांना तिचं तूप लागतं, त्याकरता आम्ही ती गाय ठेवलेली आहे.
काय तिचं वैशिष्ट्य आबा सांगचाल?
शांत गुणाची आहे. घरच्या सगळ्यांना लळा लागलेला आहे, कोणाला मारत नाही. आणि दिवसभर गाय मोकळी असते, अजिबात तिला दावं लावत नाही आम्ही.
हा. हा.
मोकळीच असते. संध्याकाळी फक्त आत गोट्यात घेऊन दावं लावून बांधतो. कुणाला मारत नाही, जाईल त्याला गोंजरून देते. आणि तिच्याच अंगातच औषधी गुणधर्म असल्यामुळे तिला आम्ही पाळली. खिल्लार गाय आणि ही गिर गाय, देशी गाय आल्या ना, देशी वंश.
काय तिच्या दुधाचं काय वैशिष्ट्य सांग चला.
दुधात तिच्या सुवर्ण कण येतात.
हा.
आणि दुसरं कॅन्सरसाठी, म्हणजे कॅन्सर विरोधी औषधी गुणधर्म आहे तिच्या दुधामध्ये. त्याच्यामुळे आपण ही गाय पाळली. आणि लहान मुलांना बुद्धीला चालना चांगली मिळते, रोगराई होत नाही. देशी गाय ती शेवटी देशी गाय झाली.
आता हिला कुठून घेतली हो तुम्ही?
ही गुजरातवरनं आणली होती, सासनगीरवरनं, सोरटी सोमनाथच्या तिथून.
हा.
त्यावेळेस 72,000 रुपयाला आणली होती. घरी येऊन आपल्याला 85ला पडली होती. 12-13 हजार रुपये खर्च झाला होता पहिल्या वेताला. आता तीन वेत झाले, ते आता चौथ्यांदा गाभण आहे.
मग आता आबा, एकदम मोठ्या मापाची गाय आहे, तर तिचा तुम्ही दिवसाचं कसं काय सगळं नियोजन करता हो? खाण्यापासून, सकाळपासून?
नाही काय, सकाळी दोन टप वैरण टाकतो, त्याच्यावर संध्याकाळी.
हा.
आणि सकाळी 2-2.5 किलो खाद्य व्याल्यानंतर वाढवतो. आता 2-2.5 किलो एका वेळेस आहे, संध्याकाळी 2-2.5 किलो.
हा. आणि तुम्ही सांगितलं ती मोकळीच असते, तर मोकळी गाय सोडल्यानंतर काय तिच्या शरीराला काय म्हणजे इफेक्ट होतो मानव तर नक्की काय?
तिच्या नक्कीकडे कॅमेरा दाखवा.
हा.
पायाच्या नक्या वाढत नाहीत, पाय मजबूत राहतात.
हा. हा. हा.
पायाला कुठं जखम इजा होत नाही, वाकडी होत नाही पाय. एवढा बोजा एका जागेवर बांधली तर मग पायाला असा वक्रपणा येतो.
हा.
आणि ही जर गाय उन्हात फिरली तर तिच्या दुधात औषधी गुणधर्म उतरतात.
हा.
ती गाय सावलीत बांधून उपयोगाची नाही.
हा.
आणि रोज तिच्या अंगावरून हात फिरवावा लागतो. हात फिरवला की त्या माणसाला लकवा हा 99% होत नाही.
आता तिची निगा म्हणजे धुणं वगैरे किती दिवसातून तिला असते?
दोन एक 3-4 दिवसाला असतं.
हा.
ती भरतच नाही, स्वतःची जागा स्वच्छ ठेवते.
हा.
बाजूला सरून हागणे मुतणे अजिबात खाली ओले बिले करत नाही, स्वच्छता ठेवते.
हा.
आता ही जी नक्की आबा जात कोणती आहे हो?
ही गिर जात आहे. गिरमध्ये कांकरेज म्हणून जात प्रसिद्ध आहे, ती कांकरेज आहे. गिरमध्ये पण आपल्या सर्वसाधारण महाराष्ट्रात 12 ते 13 जातीच्या गाय आलेल्या आहेत गुजरातमधून. त्यातली ही कांकरेज गाय आहे.
तर ही दावणीला असल्यानंतर चांगली गोष्ट आहे म्हणजे गाव.
हो, चांगली गोष्ट म्हणजे काय, तुमच्या बाकी सर्व जनावरावर सुद्धा येणारं संकट ह्या गायीमुळे येत नाही. खिल्लारी गाय आणि ही गाय प्रत्येकाच्या दावणीत पाहिजेच. तुमच्या 100 गाय असू द्या होस्टल, एक का होईना ही गाय पाहिजेच.
म्हणजे या गायचं हे सगळं महत्व आहे का हो?
महत्वच आहे हो. आणि कसं असतं, आपला दुश्मन समजा आपल्या एखाद्या माणसाला आपल्याबद्दल वाईट वाटतं, तो माणूस आल्याले ही गाय उठून उभी राहणार, असे चलबिचल करणार, त्याच्यावरनं आपल्याला कळते माणसाचा स्वभाव. ही गाय वासावरनं ओळख.
म्हणजे एखादी दुष्ट भावना असली तर त्याची ती
लगेच हे गाय चलबिचल झाले की आपल्या ध्यानात येतं की ह्या माणसाला किती त्यानं नाही बोलू द्या, पण ह्या गायच्या हालचालीवरनं आपल्या ध्यानात येतं की त्या माणसाचं काहीतरी आपल्याबद्दल मत वेगळं आहे. ही गाय संकट मालकावरच आपल्या अंगावर घेते. हीच म्हणजे देशी गाय आणि ही गाय दोन्ही सुद्धा गाय, देशी आणि गिर गाय प्रत्येक माणसाच्या दावणीत पाहिजेच.
म्हणजे आबा तुम्ही एक वैशिष्ट्य असं सांगितलं तिचं की देवाप्रमाणेच म्हणजे तिचं सगळं.
हो, गुणधर्म आहे पूर्ण अंगात तिच्या देवाप्रमाणे गुणधर्म आहे. खाणं कमी जास्त, त्यातनं पोषक तत्व माणसाला देणं, औषधी गुणधर्म दुधातून, गोमूत्रातून. गोमूत्र सुद्धा हिचं औषधी आहे. तुम्ही खताच्या जागेवर त्याचं जवळजवळ तुमची 80% खतं वाचणार, 20%च खत बाहेरचं लागणार. त्याचं गोमूत्र आणि शेणखत तुम्ही शेतीला वापरलं तर असं आहे.
म्हणजे मित्रांनो, आबांनी एवढे सगळी तिची गुणधर्म सांगितली, वैशिष्ट्य सांगितली. आबा तुम्ही सगळी एवढी माहिती सांगितली, कारण तुम्ही एवढी माहिती सांगितली ती नवीन आहेत ना नादात, त्यांनाही चांगली माहिती म्हणजे दिली तुम्ही. किंवा आजारी पडण्या किंवा काय होणं असे रोग प्रतिकार शक्ती.
आजारी माणूस तुम्ही ह्याच्याजवळ आणून सानिध्यात ठेवला ना 4 दिवस, माणूस टवटवीतच होणार. बघा तुम्ही म्हणजे अनुभव घेऊन बघा. तिच्या सान्निध्यात ठेवायचा, तिला गोंजरायला लावायचं, तिला वैरण चारा टाकू द्या, तिच्याजवळ ऑक्सिजन चांगल्या प्रकारचीच हवा आपल्याला मिळणार, तो माणूस चांगलाच होणार. अगदी 1001% गॅरंटी सांगतो.
तर आबांनी सगळी माहिती सांगितली, आबा एवढी माहिती दिली, सगळी सविस्तर माहिती सांगितली, त्याबद्दल आभार, धन्यवाद.
नमस्ते.